तर मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. तर तुम्हा सगळ्यांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. तर मित्रांनो, स्वातंत्र्य दिन आपला साजरा होत असताना काही लोक आपल्या हक्कासाठी अन्यायाविरुद्ध आपले दाद मागण्यासाठी इथे पंच दापोली तहसील ऑफिसच्या समोर इथे बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे पाडले गाव या गावातील ग्रामस्थ इथे उपोषणाला बसलेले आहेत. तर तुम्ही बघताय की दापोली तालुक्यामध्ये खूप साऱ्या मायनिंग वेगवेगळे प्रकल्प येत आहेत आणि जे की निसर्गाला हानी पोचवणारे आहेत. तर असेच पाडले गाव त्यांची काय व्यथा आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर इथले सगळे ग्रामस्थ, त्या पाडले गावातील ग्रामस्थ इथे उपोषणाला बसलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांचं काय मत आहे तर ते जाणून घेऊया.
नाव वैभव वसंत गुहागरकर, मी पाडले गावचा ग्रामस्थ. तर पाडले गावामध्ये एक लोधा नावाच्या कंपनीने एक प्रोजेक्ट चालू केला आहे डोंगर माथ्यावरती. साधारणतः दीडशे ते दोनशे एकरच्या जमिनीवरती त्याने जोरदार वृक्षतोड आणि उत्खनन चालू केलं आहे जमिनीचं आणि त्याच्यामुळे पूर्णतः गावाला धोका निर्माण झालेला आहे. जी परिस्थिती वायनाड, इरशाळवाडी इकडे झालं, भूस्खलन झालं आणि पूर्ण गावाच्या गावं त्या भूस्खलनामध्ये निघून गेली, असंख्य सारे मृत्यू झाले आणि तीच तशीच परिस्थिती आमच्या पाडले गावावरती येण्याची दाट शक्यता आता उद्भवलेली आहे. आता येत्याच पावसामध्ये बहुतांश नुकसान सुरुवात झालेली आहे आणि पुढील चार पाच वर्षात पूर्णतः गाव निघून जाईल. सो आमचा त्यासाठीच इथे लढा चालू आहे आणि हे लवकरात लवकर प्रकल्प बंद व्हावं. तसेच या प्रकल्पाला विरोध करताना आमचे जे लोकप्रतिनिधी, आमच्या गावचे सरपंच श्री रवींद्र श्रीधर सातनाक यांनी वेळोवेळी उठाव करण्याचा प्रयत्न केला. त्याचाच राग मनात धरून त्यांच्याविरुद्ध बनाव रचून या कंपनीने आणि कंपनीच्या काही प्याद्यांनी त्यांना गुन्हा दाखल करून एक गजाआड टाकलेला आहे. गेले पाच महिने आम्ही त्याच्या मागे लागलेलो आहे त्यांना बाहेर काढण्यासाठी, बट न्यायालयातून पण आम्हाला योग्य ती मदत होत नाही आहे आणि ते अजूनही अडकून पडलेले आहेत. तर त्यासाठी आता आम्ही हे उपोषण आज ज डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही न्यायालयाकडे आणि प्रशासनाकडे दाद मागतो की लवकरात लवकर सरपंच बाहेर यावे. सरपंच बाहेर आल्यानंतर आम्ही योग्यरित्या त्या कंपनीच्या समोर पूर्ण ग्रामस्थ सगळे बसून पुढील निर्णय घेऊ. तत्पर्यंत हा तत्काळ बंद व्हावा प्रकल्पाचीच आमची विनंती आहे.
तर आत्ताच दादांनी सांगितलं की या गावचे सरपंच तर त्यांनी या प्र प्रोजेक्टला विरोध केला आणि त्यांच्यावरती खोटे वगैरे आरोप करून त्यांना पाच महिन्या तुरुंगामध्ये टा टाकलेलं आहे. तर खरंच ही वाईट म्हणजे परिस्थिती आहे. अशा प्रकारे खोटे आरोप करून आपल्याच लोकांना इकडे फसवलं जात आहे. तर आपल्याबरोबर आहेत सरपंचांच्या पत्नी, तर त्यांना विचारूया. ताई, काय सांगाल?
माझे मिस्टरांनी न करून शिक्षा माझ्या मिस्टरांना अडकवलेले आहे लोढा कंपन्यांनी.
न करून शिक्षा भोगले भोगत आहेत. माझ्या लहान लहान मुली आहेत. मला फक्त सरकारकडनं एवढी मागणी आहे की माझे मिस्टर लवकर याच्यातनं बाहेर पडावे, एवढीच.
तर बघा, खूप म्हणजे ताईंच्या या बोलण्यातून असं जाणवते की म्हणजे त्यांच्यावरती खोटे आरोप करून त्यांना तुरुंगामध्ये टाकलेलं आहे. तर हे असं होता कामा नये. आणखी आपल्याबरोबर काही गावातील मंडळी आहेत, त्यांच्याशी बोलूया.
नमस्कार, माझं नाव जीवन गुहागरकर, मी पाडले गावचा ग्रामस्थ आहे. लोढा कंपनीचा प्रोजेक्ट पाडले गावामध्ये चालू आहे. बंगलो प्रोजेक्ट आहे. शंभर ते दीडशे एकरामध्ये हे कामकाज चालू आहे त्यांचं. आणि अतोनात प्रचंड अशी जंगलतोड त्यांनी केलेली आहे. उत्खनन मोठ्या प्रमाणात केलं आहे डोंगर उतारावर, आणि डोंगर उतारावर उत्खनन झाल्यामुळे आता हे डोंगर पूर्णपणे खाली यायच्या तयारीमध्ये आहेत. म्हणजे यंदाचा जो पाऊस झाला त्याच्यामध्ये प्रचंड पाण्याचे लोट आले, मातीचे लोट आले आणि त्यामुळे लोकांच्या घरात पाणी शिरलं. आणि लोकांना आता ही भीती झालेली आहे की कधीही, जसं वायनाड झालं, जशी माळीण गावाची परिस्थिती झाली, जशी इर्शालवाडीची परिस्थिती झाली, त्या परिस्थितीच्या अनुरूप आता सगळे डोंगर जर खाली आले तर आमच्या गावाने करायचं काय? म्हणजे चाळीस कुटुंब अगदी डोंगराच्या खाली आहेत आणि नंतर ब्राह्मणवाडी आहे, भंडारवाडा आहे, म्हणजे एवढा उभा डोंगर आहे की तिन्ही वाड्या घेऊन जाईल. म्हणजे भविष्यात तिथे गाव होतं की नाही हा सरकारला प्रश्न पडेल. एवढी परिस्थिती तिथे असताना लोढांचा प्रोजेक्ट तिथे राजरोसपणे चालू आहे. म्हणजे आज पाच महिने झाले या गोष्टीला आम्ही लढतोय, पण कुठल्याही शासकीय यंत्रणेने तिकडे लक्ष दिलेलं नाही. आणि या का कामामध्ये या या प्रोजेक्टला सरपंचांनी आमचा विरोध केला. सतत गाववाले ग्रामस्थ सरपंचांकडे जाऊन विनवण्या करायचं की सरपंच साहेब याच्या विरुद्ध आपण काहीतरी करायला पाहिजे. हे ऐकून सरपंचांनी या प्रोजेक्टला विरोध केला. म्हणजे वहिवाटीचे आमचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांमध्ये पण यांनी गेट टाकले कंपनीने. मग आम्ही वहिवाटीच्या रस्त्यावरून जायचं कसं बाजूच्या गावात, म्हणजे आमचा संपर्क तुटला. आणि हाच मुद्दा पकडून जेव्हा सरपंचांनी विरोध करायला सुरुवात केली लोढा कंपनीला, तर तोच राग मनात धरला लोढा कंपनी आणि त्यांनी तीनशे सात कलमाअंतर्गत त्यांनी त्याच्या खंडणीच्या गुन्ह्याअंतर्गत तीनशे सात कलम म्हणजे हाफ मर्डरच्या गुन्ह्याअंतर्गत त्यांना अडकवलेलं आहे सरपंचांना. आणि गेले पाच महिने झाले त्यांना कोणत्याही पद्धतीने बेल दिली जात नाही आहे. का तर पंचक्रोशीतला एकमेव असा कार्यकर्ता आहे जो या लोढा समवेत लढू शकतो आणि त्यांचा आवाज दाबायचा, त्यांच्या पर्यावरणामध्ये पंचक्रोशीचा आवाज दाबायचा, पाडलेगावाचा आवाज दाबायचा, हा यांचा कट कारस्थान आहे. आणि आमच्याकडे शासनाकडे हीच मागणी आमची राहणार आहे की आमच्या सरपंचांना तात्काळ बाहेर काढा. जर सरपंच आज इथे उपस्थित असते तर पाडले ग्रामस्थांना उपोषण करण्याची वेळच आली नसती. आज ही वेळ आमच्यावर आली आहे कारण आमचा नेता पाच महिने तुरुंगात या लोढा कंपनीने अडकवून ठेवलेला आहे. शासन दरबारी एकच विनंती आहे की हा तात्काळ प्रोजेक्ट बंद व्हावा.
माझं नाव सतीश अशोक जोशी आहे. मी पण पाडलेगावचा रहिवासी आहे. तर आपल्याला माहीतच असेल की शार्पस्किल इंफ्रा या कंपनीने जवळपास सातशे बंगल्यांचा प्रोजेक्ट आपल्या डोंगर माथ्यावरती योजला आहे. आता या प्रोजेक्टसाठी त्यांनी जे काही लेआउट प्लॅन पास करून घेतलेत कलेक्टर ऑफिसमधून, ते सगळे नक्कीच बोगस डॉक्युमेंट दाखवून सादर करून केलेले आहेत. कारण या या पूर्ण प्रकल्पामध्ये कुठेच गटारांची किंवा सांडपाण्याच्या व्यवस्थापनाची कुठे काही तरतूद केलेलीच नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला खरंच असा संशय येतो की हे सगळं बोगस पद्धतीने सगळं चालू आहे. आणि याच्यामध्ये जो गावचा ओढा आहे, पर्या आहे, तिथे हे सगळं पाणी शंभर टक्के खाली येणार, कारण हा सगळा उताराचा भाग आहे. आता त्या उताराच्या भागावरतीच आमच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहेत, तर त्या पाण्या विहिरीचं पाणी पण आता दूषित व्हायला लागलं आहे. आता हीच जर परिस्थिती राहिली तर गावकऱ्यांनी पाण्यासाठी जायचं कुठे, हा मोठा प्रश्न आम्हाला आता भेडसावत आहे. त्याचबरोबर अशी अतोनात आणि अतोनात अशी वृक्षतोड आणि खोदकाम ज्या ज्याला काहीच मर्यादा राहिलेली नाही. आता ह्या वृक्षतोडीमुळे सगळा जो वरचा पावसाचा पाणी आहे त्याचा कुठेही संवर्धन नसल्यामुळे सगळं आता गावात शिरायला लागलेला आहे. मोठमोठाले दगड आता गावात यायला लागलेत, त्याच्यामुळे आम्हाला खरोखरच भूस्खलनाचा खूप मोठा धोका उद्भवला आहे आणि आमच्या जीवितास खूप मोठा आता धोका आहे आणि गावकरी खूप पूर्णतः भीतीखाली जगत आहेत. त्यामुळे आम्हाला आता शासनाला अशी विनंती आहे की याच्यामध्ये लक्ष घालावं आणि त्यासाठीचा हा लक्षवेधी उप उपोषणाचा मार्ग आम्ही अवलंबला आहे.
तर लोकांच्या प्रतिक्रिया ऐकून खरंच खूप वाईट वाटतंय. गावचे सरपंच त्या त्यांनी कंपनीला विरोध केला आणि त्यामुळे त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे ही लोढा कंपनी आहे, तर तिचा मनमानी कारभार तिथे चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या लोकांची दखल सरकारी यंत्रणेने घेतली पाहिजे आणि या होणाऱ्या नुकसानीला प्रतिबंध केला पाहिजे. आणि मी सुद्धा सांगेन की हा प्रश्न फक्त या पाडले गावचा नाही आहे, तर या पंचक्रोशीतील आजूबाजूची गावं आहेत, त्यांनी या गावाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, या सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि हा ज्या कंपनीचा मनमानी कारभार आहे तो कुठेतरी थांबवला पाहिजे तरच, नाहीतर आपण फक्त बस फक्त मजा बघतोय असं नाही झालं पाहिजे. हा प्रश्न बघून घेतील पाडले गाव, ते हा त्यांचा प्रश्न आहे, ते बघून घेतील, तर असं नाही झालं पाहिजे. सगळ्या आजूबाजूच्या गावातील लोकांनी सपोर्ट केला पाहिजे आणि याला कुठेतरी विरोध झाला पाहिजे आणि याची दखल स- सरकारी यंत्रणेने घेऊन हा प्रश्न तात्काळ सोडवला पाहिजे.